नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील कण्हेर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी माळशिरस पंचायत समितीचे सदस्य, माजी सरपंच गौतमआबा माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवरांसह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरचे खासबाग, सांगली कुंडलचे मैदान यानंतर सर्वात मोठे मैदान कण्हेर येथे होत असते. या मैदानामध्ये माळशिरस पंचायत समितीचे सदस्य, माजी सरपंच गौतमआबा माने पाटील आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांचे पुतणे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार प्राप्त काका पवार यांचा पठ्ठा पैलवान शुभम माने विरुद्ध वस्ताद जालिंदर आबा मुंडे कोल्हापूर यांचा पठ्ठा पैलवान सूरज मुंडे यांच्यात नेत्रदीपक लढत झाली. या लढतीत पैलवान शुभम माने याने पैलवान सूरज मुंडे याच्यावर मात करत ही लढत जिंकली. या मैदानाचे समालोचन पैलवान हनुमंत शेंडगे, पैलवान धनाजी मदने आणि पैलवान युवराज केचे यांनी केले होते. तर पाहूयात आपण पैलवान शुभम माने विरुद्ध पैलवान सूरज मुंडे यांच्यातील लढत.
उद्याचं माळशिरस तालुक्याचं भविष्य आहे, सोलापूर जिल्ह्याचं भविष्य आहे वैभव माने.
ए आबा, तिकडे जावा की असं तोंड करून इकडं. हा.
शुभम माने, सॉरी. आणि समोर सूरज मुंडे आहे, भोगलगावचा पोरगा, बीड जिल्ह्यातला, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर. दोघांच्याही कुटुंबाला महाराष्ट्रात स्वतःची ओळख आहे. कुस्ती प्रारंभ होते आणि या समयाला करमाळा पंचायत समितीचे लोकप्रिय सभापती, पैलवान सभापती आणि डबल उपमहाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार पैलवान शुभम माने हातवरती. जिल्ह्याची निवड चाचणी ओपन गटाची सोलापूर जिल्ह्याच्या निवड चाचण्या दोन्ही गाजवले या शुभमनं आणि बीड जिल्ह्याचं ओपन गटाचं नेतृत्व केलेला सूरज मुंडे हात वरती. सूरज वस्ताद जालिंदरराव मुंडे यांचा चिरंजीव. पंत म्हणून ज्ञानदेव लोखंडे वस्ताद कुडुसकर. कुस्ती बघा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये. तिकडे अनुज चौधरी, राहुल सोळ, राहुल काळे, भावी जिल्हा परिषद सदस्य दत्ता भैया मगर पंचाची भूमिका साकारता. तिकडे बीजीमध्ये ज्ञानदेव लोखंडे, तिकडे पांडुरंग तात्या विद्यमान सरपंच गोरवाडिका.
दोन्हीही कवळी बिलवी पोरं, शुभम आणि वैभव ही भावाभावाची जोडी. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंदतात्या पवार यांचं विशेष लक्ष असणारी नाव महाराष्ट्रात. उजव्या पवित्र्यामध्ये दोन्ही पैलवान लढा लागलेले आहेत. कनेरचं लक्ष लागलेलं आहे. तिकडे प्रशांत जगताप आलेला आहे. वादळापूर्वीची शांतता. मैदान बघावं तर कनेरला जावावं हे कौतुक आणि कसब सन्माननीय पंचायत समितीचे सदस्य आणि गौतमआबा माने साहेबांचं, कनेर गावाचं,
सर, पुढील कुस्त्या पुकरा, पुढील कुस्त्या.
बाबासाहेब माने पाटलांचं.
आणि प्रशांत जगताप आखाड्यात आलेला आहे. संग्राम साळुंके आत या, लगेच कुस्ती लागणार आहे.
गावात कुस्ती म्हणून जराही लूज शुभमची कुस्ती घेतलेली नाही, नाहीतर एखादं कर्नाटकातलं बकरा आणला असतं, हुब्यानं कापलं असतं. काटा कुस्ती आहे.
समीर,
त्या सूरज मुंड्याच्या वडिलानं 5-6 कोटी रुपये खर्च करून कोल्हापूरच्या रंकाळ्याच्या पुढं 2.5 किलोमीटर वरती चंबूखडीला फार मोठी 4 मजली इमारत उभा केली आहे. जिथं ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला महाराष्ट्र पाहतो, त्याच बीड जिल्ह्यातून त्याचा कुस्तीचा प्रवास सुरू होतो, त्याच्या वडिलाचा आणि त्या सूरज मुंड्याचाही. गणेश मुंडे आणि सूरज मुंडे भाऊ आहेत. बोला
तीन कुस्त्या चालू आहेत. संग्राम आखाड्यात आलेला आहे.
सर, 4 नंबर कुस्तीचे स्पॉन्सर पुकरा.
हा, 4 नंबर कुस्तीचे स्पॉन्सर कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. कैलासवासी उत्तम एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ सुभाषआबा एकनाथ माने पटेल, माजी सरपंच ग्रामपंचायत कनेर व कैलासवासी अण्णा ज्ञानू कुंभार यांच्या स्मरणार्थ मान्य श्री नारायण भाऊ अण्णा कुंभार उपसरपंच कनेर यांच्यातर्फे संग्राम साळुंके आणि प्रशांत जगताप कुस्ती लागणार आहेत. चला लवकर, दोन्ही पैलवान आखाड्यात आलेले.
दत्ता भैया, बातें करिए उनके उन्हें साथ. अनुज चौधरी, आप इतने दूर से 2000 किलोमीटर से आए हैं. राहुल यहाँ का मशहूर पहलवान है, उनके खिलाफ आप लड़ रहे हैं. जल्दी से जल्दी कुछ तो करना पड़ेगा. बहुत बेहतरीन खिलाड़ी है वो इस महाराष्ट्र का. राहुल काळे, मोहोळ तालुक्यातला पेनूरचा पोरगा दत्ता भैया मगरजीचा पंच म्हणून काम करतात. त्याने 92 किलोला सुवर्ण पदक मारले यावर्षी. अजून काका पवारांचा पट्टा आहे. शबाश.
सातारा सांगली विधान परिषद आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य निकाली कुस्तीचे जंगी मैदान 18/9/2024. माऊली कोकाटे विरुद्ध प्रकाश बनकर, पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध विशाल भोंदो अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. सर्वांनी नोंद घ्या. 18/9 इथं लिहिलं नाही.
पळशी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सर्वांनी नोंद घ्या, पळशीला मैदान आहे. 3 कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. एक भव्य आणि दिव्य असं मैदान, हजारो वर्षांची परंपरा असलेला हा कुस्ती खेळ.
जंगल में बहुत से पेड़ देखे हैं लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल देखे हैं लेकिन कुश्ती जैसा नहीं.
ज्या खेळाला हजारो वर्षांची परंपरा आहे असा कुस्ती खेळ येणारी तरुण पिढी सशक्त व्हावी, निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, यासाठी हा अट्टाहास आहे.
शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री अजित भैया बोरकर यांचं कुस्ती कमिटीच्या वतीने सर स्वागत.
अजित भैया बोरकर या कुस्ती मैदानासाठी उपस्थित होत आहे. शेतकरी संघटना त्यांचा कुस्ती संयोजन कमिटी आणि कुस्ती मैदानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
हो
आणि कब्जा घेतलेला आहे. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे.
हो.
ज्ञानदेव लोखंडे वस्ताद या कुस्तीसाठी पंच आहे.
गोविंद खांडेकर आपला जोडीदार बराच वेळ झाला आखाड्यात आलेला आहे.
चला कुस्ती करा.
अनेकांच्या नजरा या शुभम मानेकडे असतात. अशा तब्येतीचा पैलवान कधी खांद्यावर गदा जाईल या सूरज मुंड्याच्या शुभम मानेच्या सांगता येत नाही.
हे पहा, हे पहा, पुढचे पैलवान आलेले आहेत, कुस्ती लावून घेत आहे.
परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात ही नावं मोठी झालेली दिसतील. तिकडे संग्राम 97 किलोचा मेडल मारलेला पोरगा सोलापूर जिल्ह्याचा आलेला आहे. समीर शेख आलेला आहे ओपन गटाला, मुंबईचं नेतृत्व केलेला. प्रशांत जगताप डबल महाराष्ट्र चॅम्पियन आलेला आहे. राहुल सुळ चली अंदाज.
आणि संग्राम आणि प्रशांत जगताप ही कुस्ती लावण्यासाठी मान्यवर पाहुणे आखाड्यात चला. सुभाष आबा एकनाथ माने पाटील आणि नारायण भाऊ अण्णा कुंभा. या
चला पाहुणसर आत या. माजी सरपंच मान्य सुभाष माने आणि या गावचे डेप्युटी सरपंच मान्य नारायण कुंभार साहेब.
कुस्ती तशीच मध्ये बसव.
सर, आप्पा वळकुंदेची कुस्ती बघा. आप्पा वळकुंदे विरुद्ध गोविंद खांडेकर.
का दोन बरा तुला हा लागेना ना.
आप्पा वळकोंडे आणि गोविंद खांडेकर.
त्यानं धरलं होतं पक्क, त्यावेळेस म्हणायला पाहिजे होतं मध्ये तर.
प्रशांत जगताप चला, संग्राम साळुंके चला, चला दोन्ही पैलवान सेंटरला. दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. मान्यवर उपस्थित झाले आहेत, पाऊन्सर उपस्थित झालेले आहेत. पाच कोण आहे त्या कुस्तीला? महादेव ठोरे असतात पाच म्हणून आखाड्यावरती या. येणास कुस्ती कोच आणि गोदबा पाटील कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष पाच म्हणून आखाड्यावरती या. प्रशांत जगताप हात वरती कर. साखरेचं पोत ठेचून भरल्यासारखा अनेक पदकाचा मानकरी, डबल महाराष्ट्र चॅम्पियन आणि चालू सीजनचा बुलेटचा मानकरी आणि महाराष्ट्र चॅम्पियन गरीब घराण्यातला संग्राम साळुंके सदाशिवनगर अशी कुस्ती लागते. पाच म्हणून महादेव ठवरे वस्ता. चार कुस्ती आणि चार पंच. सुरुवातीपासून ती शेवटपर्यंत अतिशय शिस्तीमध्ये कुस्तीचं मैदान आणि पलीकड एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
राहुल सुळनं कब्जा घेतलेला अनुज चौधरीचा.
मुंडे आणि शुभा.
राहुल सोळ का
राहुल काळे, सॉरी.
कुस्ती वर घ्या चला.
तो तुका पंच या वयामध्ये मेमरी फार साथ देते.
कुस्ती लावा एक.
प्रशांत आणि संग्राम ही वादळी कुस्ती होईल आज. अनेक दिवस ह्या कुस्तीची आतुरता लागलेली होती आणि ती आतुरता अखेर कनेरच्या मैदानामध्ये प्रेक्षकाची भूक भागवण्याचं काम आबांनी केलेलं आहे. तीन कुस्त्या तीन पंच असू द्या, कारण मोठ्या कुस्त्या आहेत. आता मैदान तर अंतिम टप्प्यात आलंय. समीर शेख आखाड्यामध्ये आलेला आहे.
8:45 वाजले.
शुभम पैलवान, अख्ख्या गावाचं लक्ष आहे. सूरज मुंडे पैलवान अख्खा महाराष्ट्र पाहतोय. अनेक गावचे लोक तुमच्याकडे नजरा ठेवून आहेत. मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. चलो कुछ करो चौधरी पहलवान राहुल. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते क्या? एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. कुछ तो करना पड़ेगा अनुज. वाह, शाबाश शुभम.
मशीन तापायला लागलेला. जनसागराचा महासागर पाहतो तिकडे दत्ता भैया वेळ देतात 5 मिनिटाची वेळ, नियम, अटी, शर्ती. पॅरिस ऑलिम्पिक सर्वांनी बघितलं. हो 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 हो, ही कवळी बिलवी रत्न महाराष्ट्राचे. टाळ्या करा की चांगली कुस्ती चालली आहे. टाळ्या वाजवाला कंजूशी करू नका, टाळ्या वाजवा. पैलवान सूरज मुंडेनं कब्जा शुभमचा घेतलेला. नम्र पोरव सोन्याचा चमचा तोंडामध्ये जन्माला घेऊन आलेली ही रत्न शुभम वैभव, पण नम्रतेनं वा वा शबास शबास. हो हो, सहज निघून गेला. करा की टाळ्या. ओ ओ, बाल बाल बच गो. वा, हलक्या काळजाची माणसं घराकडे जावं आता. आता इथून पुढे असंच होणार आहे. हे शेंगदाणवाल्या खाली बस. मैदान तापले आता. चला आतमध्ये. ए ए
पैलवान आपल्याला बाटली पाहिजे, पाण्याची बाटल्या गेल्या, रुमाल पाहिजे, टावेल पाहिजे, दुसऱ्या माणसाला मागितल्यावर मिळतोय.
आता इथून पुढं कस लागणार आहे सूरजचा आणि शुभमचा. ज्याची प्रॅक्टिस ज्यादा, ज्याची मेहनत ज्यादा, तो इथून पुढे टिकणार. Practice maximum perfect. एखादा पक्षी एखाद्या वाळल्या झाडाच्या फांदीवर बसला आणि ती फांदी मोडली, त्याला कॉन्फिडन्स असतो पक्षाला, पंखाच्या बळामध्ये विश्वास असतो, दुसऱ्या झाडावर जाऊन बसेल. पैलवान संग्राम साळुंके, महाराष्ट्राला ओळख असणारं नाव आहे. पैलवान प्रशांत जगताप, कुंभारगावचा पैलवान करमाळा तालुक्यातला. सदाशिवनगरचा संग्राम झुंज देतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या ऐतिहासिक कण्हेर मैदानामध्ये महाराष्ट्रातले रती महारथी पैलवान, महाराष्ट्राला दिशा देणार हे मैदान. चौधरी जी, दत्ता भैया कुछ तो बातें कर रहे हैं, उनकी बात मान लीजिए. जल्दी से जल्दी रिजल्ट मांगता है. पॉइंट पे कुश्ती लगा दी है. पहिला पॉइंट घेईल तो पैलवान विजय होईल. स्पर्धेची माहिती असणारी कुस्ती टुर्नामेंट लढलेली नाव आहे ती.
रणवाद्याच्या निनादामध्ये, तोफेच्या सलामीमध्ये करमाळा आणि माढा या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार, महाराष्ट्र चॅम्पियन, आपल्या गटामध्ये हिंद केसरी, अखंड महाराष्ट्राला एक पैलवान आमदार म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे नारायणआबा पाटील यांचे या मैदानासाठी आगमन होत. भारतातले दिग्गज पैलवान अशी ओळख त्यांच्या समेत माणिक बापू वाघमोडे एकेकाळचे नामांकित मल्ल सन्मान्य प्रदीप मामा जगदाळे. Welcome. शबास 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 शबास. रणवाद्याच्या निनादामध्ये भारत मातेच्या कीर्ती मुकुटातील एक अस्सल हिरा, कुस्ती क्षेत्रातला धगधगता तारा म्हणून अखंड भारताला आपल्या कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांनी 85 ते 95च्या दशकामध्ये आपली ओळख निर्माण करून दिली आणि कुस्तीनंतर महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये आपलं आगळं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. माजी आमदार महाराष्ट्र चॅम्पियन नारायणआबा पाटील उपस्थित झाले. माणिक बापू वाघमोडे, एकेकाचे नामांकित मल्ला प्रदीप मामा जगदाळे या सर्वांना गौतमबाबा माने पाटील या मैदानचे सर्वे सर्वा कुस्ती कमिटी सर्व आखाड्यामध्ये मान्यवर पाहुण्यांना घेऊन आलेले आहेत.
सर
सन्मान्य रमेशजी पाटील साहेब,
आप्पा वळकुंडे कुस्ती पुकार, आप्पा वळकुंडे
आप्पा वळकुंडे पैलवान आणि गोविंद खांडेकर सर. आणि तिकडे राहुल काळे पैलवान गुणावरती विजय झालेला आहे.
बावसर बावसर पुकार
शाबास!
शबाश, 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 शबाश.
ए आपा, ए आपा, ए वळकून दे आपा, इकडे गेले का?
हो,
त्या कुस्तीला आडव का येत आहे?
आपल्या गटामध्ये हिंद केसरी
अरे शिंगाड्यावाला तुला समज दिली मी. हा सारखा माघारीच बघतोय, काय भानगड काय समजत.
एक कालखंड झाला महाराष्ट्रामध्ये, जो कालखंड कुस्तीतला फार मोठा संघर्षाचा कालखंड होता. ज्या कालखंडामध्ये स्वर्गीय बालारप्पी शेख, नारायणाबा पाटील, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे, तानाजी बनकर.
सर, 7 नंबर कुस्ती पुकारा, 7 नंबर.
बोला, 7 नंबरची कुस्ती आप्पा वळकुंडे आला का?
हो सर.
आलेला आहे. गोविंद खांडेकर आणि त्या कुस्तीचे स्पॉन्सर आखाड्यामध्ये
ए अशोक, ए लगेच लावा, चला बाजूला रे. ती कुस्ती
दादासो पांडुरंग चव्हाण,
अण्णा गायकवाड आहे का?
ग्रामपंचायत सदस्य कण्हेर ग्रामपंचायत, अशोक दादासो ठवरे शिक्षण समितीचे अध्यक्ष, युवा उद्योजक कण्हेर यांच्या वतीने ही झालेली लागलेली कुस्ती आहे. त्यांच्यातर्फे
पंच म्हणून अण्णा गायकवाड आखाड्यावरती या.
कुस्तीची सलामी झालेली, कुस्तीला सुरुवात झालेली. अनेक मान्यवर या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे
MH 45 AU 6070 गाडी कोणाची तरी आहे.
आपा.
रोडवरती येण्या जाण्यासाठी थोडीशी अडचण निर्माण होते. कोणाची गाडी तेवढी बघा.
आणि समोर घुटना ठेवलेला आहे. घुटना डावाची पकड घेतोय शुभम आणि काहीतरी घडणार आहे. गोविंद खांडेकर, आप्पा वळकुंडे अशी कुस्ती चालू झालेली आहे. एक भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान, अंतिम टप्प्यात आलेलं मैदान. घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
आणि शुभम माने
संपलेल्या कुस्तीमध्ये
या गावचा सुपुत्र शुभम माने विजय झाला. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि गौतम आबा माने बाबासाहेब माने यांचा पुतण्या विजय झालेला आहे.
सरपंच सरपंच भाईनाना माने यांच्याकडून 500 रुपये बक्षीस शुभमसाठी आलेलं आहे.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.